तर मित्र हो, आपण बघू शकता आपले हे शेतकरी मित्र आपल्याला आता गव्हाची पेंढी मस्त उत्कृष्ट पद्धतीने कशी बांधली जाते ते दाखवणार आहेत. तर त्यांच्या हातामध्ये थोड्या आंबटवल्या गव्हाच्या ओंब्या आहेत, तर ते आता आपल्याला पेंढी बांधून दाखवतात, तरी लक्षपूर्वक आपण बघा. तर हे बघा, आता हा पिळा घ्यायचा आहे. तर पिळा घ्यायसाठी त्यांनी अशा दोन पेंढ्या घेतले, ओंब्या घेतलेल्या आहेत जवळ, आणि त्याला असा पीळ घेतलेली आहे. हा खाली कापून टाकलेला आहे. बरेच भाऊ सुतळीनं बांधतात, पण सुतळीनं बांधणं म्हणजे एक तर खर्चिकही पडतं आणि ते थ्रेशरमधून काढताना पुन्हा परत त्या पेंढ्या सोडाव्या लागतात. तर बघून घ्या कशा प्रकारे हे पेंढी बांधतायत. दुसरी ही पेंढी आपल्याला ती बांधून दाखवते. तर हा कापून टाकलेला गहू अशा प्रकारे याची पेंढी बांधतात. तर बघून घ्या, परत एकदा ते आपल्याला पिळा करून दाखवतील. थोड्या आंबटवल्या यांच्याकडे आहेत, म्हणजे थोड्या थोड्या हिरव्या गव्हाचे त्यांनी घेतलेले आहे. तर उचलून दाखवतील ते तुम्हाला की आता पक्की पेंडी झालेली आहे, बघून घ्या. बघा आता त्यांनी बांधलेली, आता ती पेंडी जोरात जरी टाकली तरी ती सुटत नाही. अशा प्रकारे आता हा मस्त त्यांच्या शेतातील गहू आलेला आहे. समोर बायाची कापणी चालू आहे आणि मागे हे पेंड्या बांधत आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही गव्हाची पेंडी बांधू शकता.